नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या आनंदात भर घालणारी बातमी हाती आली आहे. देशभरातील कोट्यवधी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक उद्या गोष्टीची वाट पाहत होते, ती गोष्ट लवकरच हाती मिळण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक दिवसापासून केंद्रीय कर्मचारी हे महागाई भत्त्यात वाढ होण्याची वाट पाहत होते. आता पुढील महिन्यात DA वाढीची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मागणीचा विचार करून सप्टेंबर महिन्यात महागाई भत्त्यात वाढ होण्याची घोषणा होऊ शकते. तसेच या कर्मचाऱ्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्यात थकबाकी देखील मिळू शकते. सरकारी कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये 3 टक्क्याची वाढ झाली तर त्यांचा DA 53 टक्क्यावर पोहोचेल. उदाहरण देऊन सांगायचे झाल्यास जर एखाद्या कर्मचाऱ्याचे मुख्य वेतन हे 30,000 रुपये असेल तर सध्या 50% DAनुसार त्यांना 15,000 रुपये महागाई भत्ता मिळतो. परंतु जर हा महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढला तर त्यांचा पगार DA हा 16,900 रुपयांनी वाढेल. म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या पगारात दर महिन्याला एकूण 900 रुपयाची वाढ होईल आणि कर्मचाऱ्यांचे इतर भत्ते देखील वाढणार आहेत. देशातील बहुतांश केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ होण्याची वाट पाहत आहेत. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याबद्दल अजून कोणत्याही प्रकारची घोषणा करण्यात आली नसली तर दरवर्षीप्रमाणे केंद्र सरकार वर्षातून 2 वेळा जानेवारी आणि जुलै महिन्यात महागाई भत्त्याची सुधारित माहिती देत असते. त्यामुळे हा महागाई भत्ता येत्या एका महिन्यात कधीही जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 1 कोटीहून अधिक सरकारी कर्मचारी या महागाई भत्त्याची वाढीची वाट पाहत होते, परंतु त्यांना महागाई भत्ता लवकर मिळणार आहे. त्यावेळी केंद्र सरकार महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ करू शकत असल्याची देखील चर्चा होत आहे. यावर्षी जर महागाई भत्त्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांनी 3 टक्के वाढ केली तर हा महागाई भत्ता 53 टक्क्यावर पोहोचेल. या गोष्टीला जरी उशीर झाला होत असला तरी लवकर सरकारकडून मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.